नमस्कार, खुश सगळ्यांना आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भरघोस पगाराची वाढ झालेली आहे. मागच्या वेळेस मी व्हिडिओ टाकला होता, मात्र त्यावेळेस फक्त घोषणा करण्यात आली होती. आता मात्र या ठिकाणी मंत्रिमंडळानं निर्णय घेतलेला आहे. किती रुपयाची पगाराची वाढ झालेली आहे, काय झालेली आहे, हे आपण संपूर्ण डिटेल्स मध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हे चॅनल तुमच्या जोपर्यंत तुम्ही अंगणवाडी सेवेमध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला या चॅनलवर सर्व अपडेट्स भेटत राहणार आहे. आणि ते पण विशेष अपडेट असे आहे की कित्येक महिलांना या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरच्या भरपूर जाहिराती आल्या गेल्या आणि इतर सुद्धा परीक्षा की तुम्ही शिकलेले आहे, तुमच्या की बऱ्याचशा महिला ह्या डिग्री झालेल्या आहेत, B.Ed झालेल्या आहेत, D.Ed झालेल्या आहेत, M.Ed झालेल्या आहेत, ग्रॅज्युएशन झालेले आहेत. मात्र बऱ्याच महिलांचं असं म्हणणं असतं की आम्हाला फक्त सुपरवायझरचीच परीक्षा द्यायची. पण लक्षात ठेवा, सुपरवायझर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला 2-2 3-3 वर्ष तयारी करावी लागते. आणि फक्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून तुम्ही असाल, तुम्हाला वाटत असेल की मदतनीस मी सुपरवायझर सेविका होईल, मग सेविकेचा अनुभव आला की मग मी सुपरवायझरचा फॉर्म भरत बसेल, तर इतके दिवस वाट बघू नका. कारण की माझा प्रत्येक अंगणवाडी सेविकेशी एवढा जवळून संबंध आहे, त्यांच्या अनुभवातून आणि बोलण्यातून मला एवढं कळतं की त्यांना काहीतरी बनायचं असतं, त्यांना काहीतरी बनायचं असतं, मात्र वेळ ही निघून गेलेली असते त्यांच्यावरची, कारण की वय संपलेलं असते, वय संपलेलं असते. त्यामुळे तुमच्यापैकी ज्या महिला अजूनही शिक्षित आहे अशा सर्व महिलांनी या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरावं, स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये त्यांनी जगावं. आणि आतापासून जरी तुम्ही मदतनीस असाल, जरी तुम्ही सेविका असून तुमचा 5 वर्षाचा अनुभव असेल, 6 वर्षाचा असेल, 7 वर्षाचा असेल, तर 10 वर्षाचा अनुभव झाल्यानंतर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करसाल. तोपर्यंत आताच तुम्ही अभ्यासाला सुरुवात करून इतर कोणत्याही परीक्षा, प्रत्येक परीक्षा तुम्ही त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. थोडा थोडा अभ्यास होईल, त्यानुसार तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सध्या तुम्हाला संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर या सर्व संधीचा तुम्हाला कोणकोणत्या संधी आहेत, कोणकोणत्या संधी नाहीत ह्या जाणून घेण्यासाठी 8010457760 या नंबरवर आपण संपर्क करायचा आहे. तसंच ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा सर्व महिला अंतर्गत आणि सरळ सेवेसाठी सुपरवायझरचा फॉर्म भरू शकता. 520 जागा ह्या येणाऱ्या आहेत, कदाचित निवडणूकच्या अगोदर येऊ शकतात किंवा नंतर येऊ शकतात, तर तुम्ही त्याची सुद्धा तयारी करू शकता. लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा कोणतीही एका वर्षात 3 महिन्यात तुम्ही क्रॅक करू शकत नाही. आणि फक्त सुपरवायझरच का, इतर सुद्धा परीक्षा तुम्ही द्यायच्या आहेत. जसं की रेल्वेमध्ये आता जाहिरात आलेली आहे, फक्त 12वी पासवर जाहिरात आलेली आहे, डिग्रीवर TC, ticket collector, station मास्टरच्या जाहिराती आहेत. त्याच्यासाठी काही तुमचं 10 वर्ष सेवाची गरज नाही. ज्याला नोकरी मिळवायची आहे तो कशाही पद्धतीनं कुठूनही मिळवतो. आणि स्पर्धा परीक्षेत मिनिमम 2-3 वर्ष लागतात, त्यामुळे आतापासून तयारी करा. ज्यांना 10 वर्ष झाले नसतील त्यांनी इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. त्यासाठी सर्व बॅचेस, सुपरवायझरची बॅच आपली 5 तारखेपासून नवीन बॅच सुरू होत आहे.
5 तारीख पासून या ठिकाणी 5 ऑक्टोबर पासून नवीन बॅच सुरू होत आहे. त्यांनी पटापट बॅच जॉईन करून घ्यायची आहे आणि आपलं नाव एनरोल करायचं. आणि या जे तुम्ही जीवन आहे त्या सेविका किंवा सुपरवायझरच्या जीवनाच्या अगोदर दुसऱ्या नोकरीवर सुद्धा तुम्ही लागू शकता. चला तर आता आपण बघूया या ठिकाणी काय आपल्याला अपडेट आलेला आहे. तर हे अपडेट खरं आहे 100%. अंगणवाडी सेविका 15,000 रुपये पगार आता होणार आहे, मदतनीसना 8,000 या ठिकाणी मानधन मिळणार आहे. होमगार्ड कोतवाल यांच्या देखील मानधनात भरीव वाढ होत आहे. निवडणूकचा काळ आहे, सगळे या ठिकाणी हात धुवून घेत आहेत. सरकारला प्रत्येक वर्ग त्यांना आता नाराज ठेवायचा नाही, प्रत्येक वर्गाला खुश करायचं असं दिसत आहे. बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अंगणवाडी सेविका यांना 5,000 रुपये तर मदतनीस यांना 3,000 रुपयाची वाढ होणार आहे. आणि मागचं वाक्य सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. सध्या सेविकांना 10,000 मानधन आहे तर मदतनीस यांना 5,000 रुपये मानधन आहे. नव्या निर्णयानुसार सेविकांना 5,000 रुपयाची आणि मदतनीसना 3,000 रुपयाची वाढ दिली जाणार आहे. किती? मदतनीसना 3,000 रुपयाची वाढ देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या सेविकांना प्रोत्साहन भत्ता सुद्धा मिळणार आहे. याखेरीज विशेष शिक्षकांच्या 4,860 पदांची निर्मिती करण्याचा महत्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्यासह ग्राम रोजगार सेवकांना 8,000 मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी हजारो होमगार्ड कोतवाल यांना या ठिकाणी मानधन होता. यापूर्वी अंगणवाडी सेविकांचे मानधन 3,000 रुपयांनी वाढवण्यात आले होते. यावेळी त्यात 5,000ची वाढ करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसंच ज्या लाडक्या बहीण योजनेमध्ये पैसे पुरुष घेत आहेत ते खाते सील करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे, असं आदिती तटकरे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, भरपूर असे निर्णय आहेत. सोनार समाजासाठी नरहरी महाराज विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे. वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाची तयार केलेली आहे. तर अशा भरपूर योजना या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी कोणतंही टेन्शन न घेता पटापट कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचं आहे. लवकरच या ठिकाणी तुमच्या पगारामध्ये ओरिजिनली वाढ होणार आहे. मागे घोषणा केली होती, आता मात्र निर्णय झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं खरंच अभिनंदन. लवकरात लवकर तुमच्या याच्यात वाढ होऊन जा आणि तुम्ही सुद्धा आपलं वय, मी जे स्टार्टला बोललो तेच परत सांगतो, वय निघून गेल्यानंतर तुमच्या हाती काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही आतापासून करा, कुठलीही तयारी करा, तुम्हाला 1, 2, 3 वर्ष आरामशीर लागतात. काही लोकांना असं वाटत आहे की लवकरच त्यांना सर्व मिळायचं आहे, तर त्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आपण स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर तुम्ही ते स्पेशल मेंटरशिप बॅच, ज्याच्यामध्ये personal guidance, notes, test series तुमच्या घरपोच सर्व मोफत आहे. तुमचं पूर्ण टाइम टेबल, तुमचं अभ्यासाचं नियोजन याची सुद्धा बॅच जी आहे आपली 5 तारखेला 25ला सुरू होणार होती, मात्र नवीन बॅच 5ला सुरू होत असल्यामुळे आपण ती आता 5 पर्यंत पुढे ढकललेली आहे. तर ही सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना नोट्स पाहिजेत ते सर्व घरपोच मागवू शकतात. Thank you, thank you.